मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा जो स्लॅब बघत आहात तुम्ही, आपण या ठिकाणी याला पूर्ण वॉटरप्रूफ करणार आहोत. हे बघा, या स्लॅबवर पहिल्यांदा राळा घोटलेला होता, तर हा राळा आपण व्यवस्थितपणे सगळा फोडून काढणार आहोत. हे बघा, सगळा राळा फुटलेला आहे. भरपूर जवळजवळ अर्धा इंचीचा या ठिकाणी राळ्याचा थर होता, तो आपण काढून घेणार आहोत. हे बघा, राळा फुटल्यामुळे पूर्ण स्लॅब हा खाली ओलावा धरत आहे आणि त्यामुळे लिकेज प्रॉब्लेम खाली इमारतीला होत आहे. हे ग्रामपंचायतचं बांधकाम आहे. तर या ठिकाणी राळा भरून झाल्यानंतर, फोडून झाल्यानंतर आपण या ठिकाणी पूर्ण कोरस पुट्टीमध्ये पॉलिमर टाकून कोटिंग करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी डॅमप्रूफ करणार आहोत.
पुढचं पडत
हा राळा जर व्यवस्थित फोडला नाही तर आपण जे पुट्टीचं काम करणार आहोत त्याच्यावर कोरस पुट्टीचं ते काम व्यवस्थित होणार नाही आणि डॅमप्रूफ जरी केला तरी लिकेजचा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होणार नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी व्यवस्थित राळा फोडून घेणार आहोत. राळा फुटल्यानंतर आपण या ठिकाणी मग कोरस पुट्टी भरणार आहोत. राळा न फोडता जर त्या ठिकाणी कोरस पुट्टी भरली आणि डॅमप्रूफ जर केलं मित्रांनो तर लिकेजची संभाव्यता जास्त असते, लिकेज क्लिअर होत नाही. त्यामुळे आपल्याला लिकेज जर क्लिअर करायचं असेल तर राळा या ठिकाणी व्यवस्थित फोडून घ्यावा लागेल. कारण हे बघा, बांधकामाने पूर्ण ओलावा धरलेला आहे आणि ओलावा धरल्यामुळे त्या ठिकाणी आपली कोरस पुट्टी बसणार नाही. या ठिकाणी हे कमीत कमी पंचेचाळीस बाय पंचवीसचं बांधकाम आहे पूर्ण. तर आपल्याला डॅमप्रूफ या ठिकाणी कमीत कमी पन्नास लिटर या ठिकाणी डॅमप्रूफ लागणार आहे. डॅमप्रूफ आपण केल्यानंतर या ठिकाणी छताची जी उष्णता विरोधक शक्ती आहे ती देखील वाढणार आहे, टेम्परेचर देखील मेंटेन होणार आहे. भरवून जरी बिना चपलाचे स्लॅबवरून चालले तरी तुमच्या पायाला अजिबात चटके भाजणार नाही, इतका फायदा असतो मित्रांनो. आणि डॅमप्रूफचा असा एक फायदा आहे की आठ ते दहा वर्ष कंपनीची गॅरंटी असते की वॉटर लिकेज होत नाही. शनी हातोड्याने आपण व्यवस्थित सगळं हे फोडून घेतलेलं आहे. हे बघा, खालचा सरफेस स्लॅब कमी कमी हा दहा ते बारा वर्ष जुना आहे. हे बघा, खाली स्लॅब व्यवस्थित आहे, परंतु ह्या राळा घोटाईमुळे या ठिकाणी लिकेजची समस्या हो राहिली.
तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला देखील स्लॅब गळत असेल तर प्लीज आमचे संपर्क साधा. वॉटर लिकेजचे तसेच पेंटिंगचे आतील बाहेर सगळे कामे आम्ही करून देतो. आमचा नंबर तुम्हाला व्हिडिओच्या स्क्रीनवर बघायला मिळेल. आणि इतरांना देखील जर काम करायचे असेल घराच्या वॉटरप्रूफिंगचे म्हणा, कलरचे म्हणा, तर प्लीज आमचे संपर्क संपर्क साधा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.